नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत महिला व बाल विकास परीक्षा shift first shift first exam नुकतीच पार पडलेली आहे. या परीक्षेचा नेमका पॅटर्न कसा असणार आहे, पेपरमध्ये जे चार विषय होते कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आलेले आहे याविषयी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहोत, जेणेकरून ज्यांची एक्झाम बाकी आहे इथून पुढे जी होणार आहे किंवा अंगणवाडीची असेल किंवा समाज कल्याणची असेल ती पण टीसीएस कंपनी मार्फत होणार आहे, त्या तुम्हाला नक्कीच आजच्या व्हिडिओचा फायदा होणार आहे. त्याच्या अगोदर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर, महिला बाल विकास आणि समाज कल्याण या सर्व परीक्षेकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच तसेच आदिवासी विकास batch fast track revision batch सुरू झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज अवेलेबल असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा अत्यंत कमी शुल्कामध्ये पाचशे पंचावन्न रुपयामध्ये एक्झाम होईपर्यंत ही व्हॅलिडिटी तुम्हाला मिळणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यासोबतच जास्तीत जास्त पेपरचा सराव, टेस्ट सिरीजचा सराव करणे गरजेचं आहे. याकरिता ऑनलाईन टेस्ट सिरीज पण दोनशे रुपयामध्ये पंधरा टेस्ट तुम्हाला अनलिमिटेड वेळा सोडवता येणार आहेत. आपला जास्त वेळ न घेता जो पॅटर्न आलेला आहे आजच्या एक्झामचा, यामध्ये त्यांनी महिला व बाल विकास परीक्षा दोन हजार पंचवीस जे आज पार पडलेली शिफ्ट फर्स्ट, यामध्ये गणित नव्हते, फक्त बुद्धिमत्तावरती तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्यामुळे असं सांगता येणार नाही, परंतु गणिताचा पण तुम्हाला पुढच्या परीक्षेकरिता सराव करायचा आहे. मराठी व्याकरण होते, यामध्ये उतारा विचारण्यात आलेला नव्हता, म्हणजे पंचवीस प्रश्न पूर्ण मराठी व्याकरणचेच होते, उतारा पाच मार्काचा विचारण्यात आला नव्हता. त्यानंतर बघा इंग्लिशमध्ये पॅराजंबल वरती प्रश्न विचारण्यात आले होते. त्यानंतर पॅसेज, इंग्लिशचा पॅसेज होता, मराठीचा उतारा नव्हता, परंतु इंग्रजी या विषयाचा उतारा पाच मार्काकरिता पाच प्रश्न यामध्ये होते, पाच दोन्ही दहा मार्क. त्यानंतर सिनोनिम्स, अँटोनिम्स आणि प्रोवर्ब विचारण्यात आलेले होते, म्हणजे व्होकॅब्युलरीवर पण त्यांनी भर दिलेला आहे. त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, वन वर्ड सबस्टिट्यूशन, एरर आणि टेन्स जे टॉपिक आहेत, कोणते टॉपिक वरती प्रश्न विचारलेले आहेत, आपल्याकडे प्रश्न अवेलेबल झाल्यानंतर ते पण तुम्हाला सांगण्यात येतील. त्यानंतर तिसरा दुसरा विषय आहे मराठी. मराठीमध्ये पॅराग्राफ नव्हता अगोदर सांगितल्याप्रमाणे. त्यानंतर प्रयोग, प्रयोगाचे जे प्रकार आहेत त्यावरती प्रश्न होता. त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी शब्द, मनी शब्दाचे मनी हे शब्दसंग्रहावरच तुम्हाला चार ते पाच प्रश्न आधारित होते. मनी, वाक्प्रचार, शब्दाच्या जाती, वाक्याचे प्रकार, रचनेवरून वाक्याचे प्रकार तसे अर्थावरून वाक्याचे प्रकार यावरती प्रश्न विचारण्यात आला होता. आपण जे काही संभाव्य तुम्हाला महत्वाचे टॉपिक अगोदर सांगितले होते तेच टॉपिक तुम्हाला त्या टॉपिक वरती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पुढे बघा काळ, काळावरती अगोदरच तुम्हाला जो मॅरेथॉन क्लास झाला होता आपला महिला बाल विकास करिता, काळ आणि काळाचे उपप्रकार हे पण याच्या पण ट्रिक्स तुम्हाला सांगितलेल्या होत्या. त्यानंतर बुद्धिमत्तेवरती प्रश्न होता, गणित या विषयावरती प्रश्न होते, संख्या मालिकावरती जास्त प्रश्न विचारण्यात आले होते, संख्या मालिका आणि अक्षर मालिका. त्यानंतर गाळलेल्या जागा, रिकाम्या जागा भरा बुद्धिमत्तेमध्ये, यावरती पण चार ते पाच प्रश्न. त्यानंतर संख्या मालिका दोन ते तीन आणि अक्षर मालिका. त्यानंतर एरर जे होते त्याच्यावरती. त्यानंतर सर्वात महत्वाचा विषय जो की विद्यार्थ्यांना प्रश्न सोडवणे अवघड जाते, वास्ट सिलेबस आहे, पंचवीस प्रश्न पन्नास गुणांकरिता. सामान्य ज्ञान ज्याला आपण जीके किंवा जीएस म्हणतो, यावरती बघा चालू घडामोडीवरती जास्त प्रश्न विचारण्यात आले होते, म्हणजे पंचवीस पैकी दहा प्रश्न तुम्हाला चालू घडामोडी प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलचे प्रश्न होते. त्यानंतर यामध्ये चालू घडामोडीमध्ये विविध योजना आपण जे राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना घेतलेल्या आहेत त्याच प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले आहे. लेक लाडकी योजना असेल किंवा प्रधानमंत्री मुद्रा योजना असेल, शेतकरी सन्मान योजना किंवा भाग्यश्री योजना, या योजना विचारल्या होत्या चालू घडामोडीवरती. त्यानंतर निधन वार्ता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे प्रसिद्ध व्यक्तींचं निधन झालेलं आहे, ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलेले आहे, त्या संदर्भात तुम्हाला प्रश्न होता. आधुनिक भारताचा इतिहास, त्यामध्ये इतिहासामध्ये समाज सुधारकावरती विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांच्यावरती प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यानंतर राज्यशास्त्र यावरती विधिमंडळ, राज्याचं जे विधिमंडळ आहे, विधानसभा आणि विधान परिषद, मुख्यमंत्री, त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला होता राज्यशास्त्रामध्ये. त्यानंतर भूगोलमध्ये हवामान घटकावरती, हवामानावरती प्रश्न विचारण्यात आलेला होता. आणि सर्वात महत्वाचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महिला व बाल कायदा, बाल कायदा यावरती दोन प्रश्न आधारित होते. प्रश्न कायद्यावरती पण येणार आहेत. आयसीडीएस जो कायदा आहे तुमचा महिला बाल विकास मध्ये, त्यामध्ये सिलेबस दिला नव्हता, परंतु यामध्ये जीके वरती दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे पुढच्या परीक्षार्थींनी ज्यांच्या आता परीक्षा बाकी आहेत त्यांनी जे आपण टॉपिक सांगितलेले आहेत प्रत्येक विषयाचे ते टॉपिक एकदा बघून जायचे आहे. दुपारी कोणाची शिफ्ट असेल तीन ते पाच, त्यानंतर पाच ते सात आहे, सॉरी एक ते तीन आणि पाच ते सात. उद्याच्याला पण पेपर आहे. सर्वांना जो टॉपिक पॅटर्न सांगितलेला आहे पेपरचा, त्या त्याच पॅटर्न वरती तुम्हाला पुढचे पण पेपर आधारित असणार आहेत. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर करिता नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे, ज्यांच्या अंतर्गत नवीन दोनशे बहात्तर पदाकरिता अंतर्गत जाहिरात तसेच सरळ सेवा एकशे सत्तावीस पदाची नवीन जाहिरात मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. आपण जी जी आर सांगितलेला आहे त्यामध्ये जी मान्यता प्राप्त झालेली आहे, जागेकरिता अंतिम मंजुरी मिळालेली आहे देवेंद्र फडणवीस यांची, माजी विद्यमान मुख्यमंत्री. यामध्ये त्यानुसार आपल्या अकॅडमीमध्ये रेग्युलर बॅच तीन हजार रुपयामध्ये एक्झाम होईपर्यंत तुमची व्हॅलिडिटी असणार आहे. त्यासोबतच मेंटरशिप बॅच अंतर्गत आणि सरळ सेवा भरतीकरिता स्टार्ट झालेली आहे. आपल्याला संपर्क करण्याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला प्रश्नांचं माहिती पडल्यानंतर सामान्य ज्ञान असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता किंवा इंग्लिश आणि जे कायद्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाते ते जसेच तसे तुम्हाला परत एकदा यावरती व्हिडिओ बनवून माहिती दिली जाणार आहे किंवा लाईव्ह लेक्चरमध्ये सांगितलं जाणार आहे. ठीक आहे, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.